शीतपित्तामध्ये आपल्या अंगावर खूप जास्त खाज निर्माण होते, त्यामुळे तिथे लाल रंगाचे चट्टे निर्माण होतात, गांध्या उठतात, पुरळ उठतात. यालाच आपण सामान्य भाषेत ॲलर्जी असे म्हणतो. या सततच्या येणाऱ्या खाजामुळे खूपच अस्वस्थता निर्माण होते. म्हणून आपण काय उपाय करू शकतो? तर नंबर एक, आपल्या घरी अगदी नेहमी सगळ्यांकडे उपलब्ध असणारा खाण्याचा सोडा पाण्यामध्ये मिक्स करावा आणि ते पाणी आपल्या अंगावर लावावे. याचसोबत आपल्या घरी आमसूल उपलब्ध असते, तर ह्या आमसुलाला काही तास भिजत टाकावे. एक साधारण पाच ते सहा तास भिजत घालावे, त्याला गाळून ते पाणी आपल्या अंगावर लावावे आणि हे पाणी पिण्यासही वापरावे. हे पाणी पिल्याने आपल्या शरीरातील पित्त कमी होते, त्यामुळे जो जी खाज निर्माण झालेली असते, जो दाह निर्माण होतो, जी आग होत असते, ती आग देखील हे पाणी पिल्याने कमी होते. झेंडूच्या पानांचा रस, झेंडूच्या पानांचा रस आपण दिवसातून तीन वेळा एक एक चमचा प्यायचा आहे आणि हा अंगावर देखील लावायचा आहे. ह्या सगळ्या उपायांसोबतच मोहरीच्या तेलाने मालिश करून गरम पाण्याने आंघोळ केल्याने देखील या खाजेमध्ये, या ॲलर्जीमध्ये आपल्याला खूप प्रमाणामध्ये बदल जाणवून येतो. फक्त केवळ हे साधे उपचार करून भागणार नाही. जर आपल्याला ह्या रोगाला पूर्णतः नष्ट करायचे असेल तर औषधी घेणे अतिशय आवश्यक आहे.